डिंबे धरणाच्या परिक्षेत्रामध्ये पडत असलेल्या प्रचंड पावसाने डिंबे धरणातून बत्तीस हजार क्युसेसने पाणी नदीपात्रात सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे आंबेगाव तालुक्यातील अनेक पूल, रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. घोडेगावजवळील चिंचोली कोकण्यांची या ठिकाणी पुलावरून प्रचंड प्रमाणावर पाणी वाहत आहे. त्याचबरोबर तालुक्यातील पिंपळगाव, खडकी या ठिकाणी नदीपात्रामध्ये प्रचंड पाणी मावेनासे झाले असून हे पाणी आजूबाजूच्या शेतात आणि गावांमध्ये घुसले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणावर नुकसान झालेले आहे. कालपासून सुरू असलेल्या पावसाने मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झालेले दिसत आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये सुरू झालेला पाऊस थांबायचं नाव घेत नाही. आपण बघितलं असेल की मागच्या आठवड्यामध्ये मराठवाडा असेल, धाराशिव असेल, हे संपूर्ण जिल्हे, विशेषतः जी नदीकाठची जी गावं आहेत ती पुराच्या पाण्यामुळं आणि पावसामुळं अक्षरशः उद्ध्वस्त झालेली आहे. आणि आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं घोड नदी आपल्या तालुक्याची जीवनदायिनी मानण्यात येते. अनेक पिढ्या या ठिकाणी गेल्या, परंतु घोड नदी पात्राला मध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये पाणी हे पहिल्यांदाच आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. संपूर्ण पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत, शेतकरी हवालदिल झालेला आहे. मे महिन्यामध्ये जी जनावरांची चारा पिकं होती ती चारा पिकं अवकाळी पावसामुळे उद्ध्वस्त झाली. काही अंशी शेतकरी सावरला, शेतकऱ्यांचे पंचनामे झाले, अद्याप मदत काय आलेली नाही, शेतकरी उभा राहिला. आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा हे आसमानी संकट शेतकऱ्यांवर कोसळलेलं आहे. संपूर्ण पिकं शेतकऱ्यांची उद्ध्वस्त झालेली आहेत.
म्हाळुंगे रोडवर कळंब आणि नांदूरच्या मध्ये असणारा पोईचा ओढा, त्या ओढ्यामध्ये आता एक दोनच इंच पाणी बाकी आहे पुलावर येण्याचं.
काही ठिकाणी आले.
खरं म्हणजे काही ठिकाणी रस्त्यावर पाणी आलेलं आहे. भीमाशंकर हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू असून डिंबे धरणातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नदीमध्ये विसर्ग सोडण्यात आलेला आहे आणि तो विसर्ग एवढा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आजूबाजूची शेती देखील पाण्याखाली गेलेली आहे. रस्ता रस्त्यावर पाणी यायला दोनच इंच पुलावर यायला बाकी आहे. दोन्ही पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी आलेलं आहे रस्त्याचं.
रात्री पाऊस.
आणि रात्री या मार्गाने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी या सूचनेचा आदर पालन करावं आणि ह्या रस्त्याची वाहतूक बंद करण्यात यावी. वरती जाणारे या ठिकाणी असणारे आमचे नांदूरगावचे सरपंच शेखर चिखले, सर्कल ऑफिसर दोरक साहेब, ग्रामस्थ प्रमोद भालेराव, गणपत भालेराव आणि आमचे P S I Mohan Wayal, retire P S I, हे सर्व या ठिकाणी आहेत. मी सगळ्यांना आवाहन करतो की या बाजू नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, साकोरे, माळुंगे पडवळ, चाच, चिंचोली, घोडेगाव आणि इकडे जुन्नरला जाणाऱ्या मंडळींनी या रस्त्याने येऊ नये.
गावांची काय काय नावं सांगा तेवढी. साकोरे, चास,
पर्यायी.
पर्याय रस्ता.
संततधार पडणाऱ्या पावसामुळे घोड नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहे. त्यामुळे नागरिकांनी घराच्या बाहेर पडू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. Bobhata News साठी chief news bureau Sadanand Shewale, Manchar.